नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण चाललो आहे तिरलोटला भावकादेवी मंदिरात, जिथे आज अ, समरत्नाचा कार्यक्रम आहे. तर समरत्न म्हणजे जी काय मला माहिती मिळाली त्याच्याप्रमाणे दरवर्षी आपल्याला अ, देणी द्यावे लागतात देवाला, अ, तर त्याचा हा कार्यक्रम आहे. तर तर देणी देण्यासाठी जो कार्यक्रम असतो त्याच्या अगोदर दुपारी जेवण असतं. ओके, तर देणी म्हणजे काय, तर आपलं जे आप शेतामध्ये जातो किंवा आपण जंगलात जातो, जे काही काम करतो, तर तिथे आपलं देव रक्षण करण्यासाठी आपण देवाला एक काही देणी देत असतो. तर तोच दरवर्षी कार्यक्रम असतो आणि त्या कार्यक्रमासाठी एक जेवणाचा कार्यक्रम असतो दुपारचा, पूर्ण गावासाठी कार्यक्रम असतो. आणि जे काही पाळीदार असतात, आपले जे मानकरी असतात, ते मानकरी सगळा हा कार्यक्रम साजरा करतात. ओके, तर त्याच्यासाठी आपण चाललो आहे. तर बघूया कसा कार्यक्रम आहे तो. माझी पण ही पहिलीच वेळ आहे, बघूया कसा काय कार्यक्रम असतो ते. चला, आम्ही आता पोहोचलो आहे तिरलोटला भावकादेवी मंदिराकडे, जिकडे आज समरत्नाचा कार्यक्रम आहे. इकडे तुम्हाला आजूबाजूला खूप सारे मंदिरं दिसतील, जसं की रवळनाथ, ब्राह्मणदेव, शंकराचं मंदिर आहे. तसेच इकडे आजूबाजूला खूप सारी मोठी मोठी झाडं आहेत, त्याच्यामुळे इकडचं वातावरण खूप प्रसन्न असतं. मंदिरात आलो तर बघितलं देवीसमोर भात शिजवून ठेवलेला होता अजून प्रसाद म्हणून. तसेच मंदिराच्या शेजारीच जेवणाची तयारी चालू होती. इकडे प्रसाद सगळ्यांना थोडा थोडा वाटला जात होता. बघू शकता तुम्ही, पानामध्ये प्रसाद भरतायत आणि इथे सगळ्यांना प्रसाद म्हणून दिला जातोय. आता जेवण वाढायला सुरुवात होणार होती, तर इथे मोठमोठ्या पातेल्यामध्ये भात भरून घेतला जात होता.
मंदिराच्या सभोवताली आवारातच जेवण वाढायला सुरुवात झाली होती. इकडे अशी काय वे विशेष अशी बसण्याची सोय केली जात नाही. जिकडे जागा मिळेल तिकडे सगळे बसून घेतात. अगदी साधेपणाने सगळं चालू असतं. जेवण अगदी खूप मस्त होतं. साधं जेवण पण खूप भारी टेस्टी होतं. इकडे येताना काही मंडळी स्वतःच्या घरातूनच पत्रावळी किंवा केळीची पाने घेऊन येतात. तसेच मंदिरातूनही पत्रावळी दिल्या जातात जेवायला. तर तुम्ही बघता मंदिराच्या पाठी साईडला पण काही मंडळी जेवायला बसलेत. मंदि मंदिराच्या अगदी तिन्ही बाजूला सगळे लाईनीत जेवायला बसलेले असतात. खरंच एक खूप चांगला अनुभव होता. मुंबईच्या धकाधकीच्या जीवनातून जेव्हा तुम्ही इथे येता गावी, तेव्हा असं काही बघितल्यावर तुम्हाला अगदी मन प्रसन्न होऊन जातं. खरंच गावचं जीवन खूप सुंदर आहे, खूप मजा येते.
भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गती दोषे म्हणावे, हरी चिंतने आत्मसे नीत जावे, हरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जय जय रघुवीर समर्थ. हर हर.
मंदिराच्या शेजारी शाळा असल्यामुळे शाळेतील मुलंही इथे जेवायला येतात आणि ते दरवर्षी येतात. जेव्हा जेव्हा इथे समरत्नाचा कार्यक्रम असतो तेव्हा शाळेतली सर्व मुलं इथे जेवायला येतात. तुम्ही बघू शकता शाळेतल्या मुलांनी स्वतःची ताटं येताना घेऊनच आलेत जेवायला आणि सर्व मुलं अगदी खुश होते.
गाण्या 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 गाण्या. चालू कर, चालू कर.
सर येतोय काय?
तो एक ना हा लक्षात लक्षात ठेवा दोघं.